maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपला यश. लातूरात भाजपा कार्यकर्त्यांनी फटाके फोडून केला आनंद उत्सव साजरा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपनं दणदणीत विजय मिळवल्यानंतर आज आठ फेब्रुवारी रोजी लातूरातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात आनंद उत्सव साजरा केला. सर्वप्रथम भाजप कार्यकर्त्यांनी शहरातील गंजगोलाई येथे श्री जगदंबा देवीची आरती केली. यानंतर फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरावर ठेका धरत विजयाबद्दल घोषणाबाजी केली. यात शेकडो भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. News fifteen मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, लातूर.
आज खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला विशेष असा आनंद झालेला आहे. आनंद होण्यासारखी परिस्थिती तर संपूर्ण देशामध्ये आहे, पण विशेष आनंद यासाठी की देशाची सत्ता जरी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली तर लोकल जे देशाची राजधानी आहे दिल्ली, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार कमी होते आणि यावेळेला सत्तावीस वर्षानंतर दिल्लीच्या लोकांनी, समजदार लोकांनी खऱ्या अर्थानं जो देशाचा विचार करणारा पक्ष आहे, देशातल्या गोरगरीब लोकांचा विचार करणारा पक्ष आहे, अशा पक्षाच्या पाठीमागं ज्या देशामध्ये ज्या पक्षाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी रात्रंदिवस या देशासाठी काम करतायत, अशा नरेंद्रभाई मोदी मोदीजींच्या पाठीमागं आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं दिल्लीची ताकद उभा केली आणि दिल्लीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला भरभरून यश लोकांनी दिलं. त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये हा आनंद उत्सव साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या आनंद उत्सवामध्ये भाग घेतला आणि लातूर शहरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण सगळ्या पदाधिकाऱ्यामध्ये, लोकांमध्ये आहे. याच पद्धतीचा विषय किंवा ह्याच विषय म्हणून आज लातूरची आपली कुलदैवत आई जगदंबेच्या चरणी सर्वांनी येऊन आरती करून सर्वांना प्रसाद म्हणजे पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याचाच हा एक भाग होता.